आपल्या कोकणात म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांच्या खेड्यातून किंवा गावातून ठराविक ग्रामदेवता असतात. आषाढ महिन्यात कोकणात मूळ ग्रामदेवतेची बळ बाहेर काढावी लागते. यालाच चैत्री उत्सव असे म्हणतात. मालवण भागात याला दादरे म्हणतात, तर जैतापूर विजयदुर्ग भागात बोळवण असे म्हणतात. आपल्या रत्नागिरीत बळ किरका असे म्हणतात. मला असं समजलंय की हा उत्सव सुमारे पाचशे वर्षांपूर्वी म्हणजेच शिवकाळाच्या अगोदरपासून सुरू आहे. गावचे रहिवासी आपल्या आयुष्यात असलेल्या त्रासातून मुक्त होण्यासाठी प्रत्येक घरच्या राखणा जागेवाल्याला तसेच देवळात जाऊन देतात. घरच्या राखणा या नारळ, कोंबडा अशा स्वरूपात असतात. आपले घराच्या आसपास असणाऱ्या आपल्या जागेचे व घराचे तसेच कुटुंबातील माणसांना संरक्षण देण्याविषयी असतात. राखण देताना सर्वांना सुखी ठेव रे महाराजा असे गाऱ्हाणे करून घरात त्या वस्तूचा प्रसाद करून आनंदाने खाल्ला जातो. दरवर्षी राखण दिलीच जाते, कारण तो जागेवाला पुढील वर्षीच्या राखणेच्या आशेवर असतो. या राखणा वर्षातून एकदाच पुरवल्या जातात. ज्या ज्या गावामध्ये मुख्य ग्रामदेवतांचे देवालय असते तेथे हा चैत्री उत्सव केला जातो.
आज जा, आज जा, आज जा तू.
असे मानतात की पावसाळ्यामध्ये या ग्रामदेवता उग्र असे रूप धारण करतात. त्यावेळी त्यांची शांती करून भटजीला बोलावून होम हवन अभिषेक करून सर्व मिळून गाऱ्हाणे करून नंतर भाताने काठोकाठ चिव्यापासून बनवलेल्या परड्यात म्हणजे रवळी, थोडक्यात सांगायचं झालं तर परड्यात भरल्या जातात व त्या भातामध्ये दोन चिव्याच्या काठ्यांचे छोटे छोटे खुंटे करून त्याला कापड गुंडाळून तेलात बुडवून पेटवल्या जातात.
हे बघायचं नसतं. आज जा, आज जा.
नंतर भटजी त्यांची शास्त्रोक्त पूजा करून त्यात उडीद, हळद, पिंजर, गंध, तांदूळ, गुलाल लावून त्या फुलाने सजवल्या जातात. जेव्हा गाऱ्हाणं घालायचं असतं त्यापूर्वी तिथे उपस्थित असलेल्या सर्व मानकऱ्यांच्या हातात तांदूळ दिले जातात. गाऱ्हाणे घालून झाले की हातात दिलेले तांदूळ परड्यावर टाकले जातात. नंतर सर्व मानकरी मंडळी मंदिराबाहेर जाऊन हातपाय धुवून पुन्हा मंदिरात येतात. या सर्व विधी ग्रामदेवतेच्या मंदिरात होत असतात, अर्थात भैरी मंदिरात. हे सर्व झाल्यानंतर त्या राखण्या परड्याजवळ जे कोणी ठराविक मानकरी असतात त्यांच्या डोक्यावर चढवल्या जातात. त्यांच्यासोबत ढोलवाले असतात. सर्व लवाजमा चालू लागतो. त्यावेळी ढोलातून वाजवणारे ढोलकरी असा आवाज काढतात, ठंपाक ठम ठंपाक ठम. गावकरी लोक मोठ्याने गाणे बोलत चालतात, साळकाय घोळकाय चल गो चल. मग गावातील भुते खेते व रोगराई त्या परड्यासोबत चालू लागते.
लहान मुलांनी बघायचं नसतं ते.
नंतर गावच्या सीमेवर त्या परड्या एका वडाच्या झाडाखाली उतरवून तेथे सर्वजण गाऱ्हाणे घालतात. हे महापुरुषा, तुझ्या वाजत गाजत परड्या आणल्या आहेत, त्या तू मान्य करून घे व गावाला या रोगराईतून मुक्त कर आणि सर्वांचा सांभाळ कर, असे त्यातील मुख्य खोत गाऱ्हाणे घालतो व मागाहून सर्व गावकरी म्हणतात, भय महाराजा.
जा इकडे छत्री द्या काका. Thank you.
सर्व गावकरी पुन्हा मंदिरात येतात आणि तेथे सर्वांना प्रसादाचे जेवण दिले जाते.
तुम्ही पाहताय ही बळ आपल्या मार्गाने निघून गेली, मात्र ही बळ भगवतीची आहे. आमच्याकडे भैरीची आणि भगवती देवीची अशी दोन बळ निघतात. भगवतीची बळ निघते तिचा मार्ग आमच्या येथून आहे. आम्ही लहानपणापासून ऐकत आलोय की लहान मुलांनी ही बोळवण पाहू नये, कारण ही बोळवण जाताना बरोबर भूताखेताना घेऊन जाते. आम्हाला लहानपणी ही बघू दिली जायची नाही. ही बळ जातेवेळी आपल्या पूर्ण घरातील कचरा काढला जातो. नारळाचं सोडण घेऊन त्यात पेटता निखारा, हा काढलेला कचरा, अंड्याचे बाहेरचे कव्हर आणि असं काही काही त्यात टाकलं जातं. ही बळ पुढे गेल्यावर घरातील महिला हातात हिराचा झाडू घेऊन दुसऱ्या हातात पेटता निखारा घेऊन तयार केलेलं सोडण घेऊन कचरा काढत काढत बाहेर जाऊन ते बाहेर नेऊन ठेवतात. झाडूवर पाणी ओतून परत घरात येतात. पूर्वीपासून अशी समजूत आहे की असे केल्याने घरातील किरीवारी बाहेर जाते. या दिवसात सर्व रत्नागिरीकर मंदिरात जाऊन आपापली राखण देत असतात. भैरी, जुगाई, नवलाई वगैरे मंदिरात जातात. कुणाला एखाद्या वेळी एखाद्या मंदिरात जाता आलं नाही तर घरातूनच राखण दिली जाते. ही राखण म्हणजे नारळ, विडा, उदबत्ती वगैरे अशा स्वरूपात असते. कोकणात ज्या प्रथा परंपरा पूर्वापार चालत आलेल्या आहेत त्या पुढील पिढीने त्यांचा मान राखून तशाच पुढे चालू ठेवल्या आहेत. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? राखण देणे हा विषय पुरुषच सांभाळतात, यात महिलांचा सहभाग कमी असतो. या व्हिडिओमध्ये माहिती देण्यात काही चुका असतील तर कमेंट करून नक्की सांगा, पुढील वेळी त्या सुधारल्या जातील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि Foody ARCHANA हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.